नमस्कार, आज मी summer special असं कोल्ड कॉफी बनवणार आहे. तीही चॉकलेट कोल्ड कॉफी, थिक होणारी अशी चॉकलेट कोल्ड कॉफी. याकरता 4 चमचे साखर, 2 चमचे कॉफी घेतली आणि हे 3 चमचे कोको पावडर, 1 कप दूध, कॉफी, साखर आणि हे कोको पावडर मिक्स करून यात मी 2 चमचे पाणी घालून घेणार आहे. यामध्ये मी अगदी 2 चमचे पाणी घालून घेते आणि एक आईस क्यूब घालून घेते. आणि हे शेक करून घ्यायचे आता. हे सगळं छान मिक्स करून घेतलं मी, शेक केलं हे 5-1 मिनिट. आणि त्यानंतर आता यात मी थंड हे दूध घालून घेते. दूध घालून घेतले मी यात, हे पुन्हा शेक करून घेते 1-2 मिनिट. हे बघू शकता तुम्ही, आपली चॉकलेट कॉफी तयार झाली आहे. एकदम छान थिक होते ही. गरमीमध्ये सगळ्यांनाच हवी हवीशी वाटणारी ही चॉकलेट कोल्ड कॉफी आपली तयार झाली आहे. ही यम्मी अशी चॉकलेट कॉफी कशी वाटली बघा. एकदम थिक होते या पद्धतीने केल्यानंतर आणि एकदम टेस्टी लागते. तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मी अशा छान छान रेसिपीज घेऊन येणार आहे. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.